नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव 10,000वर स्थिर आहेत. अशातच आपण काही बाजार समितीने 10,000च्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 3200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे 11,400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,950 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. आणि पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल.